यार काय हे फिरते. ज्या वेळेस माझा डाटा वापरला जात नाही, सध्याला कामाचं खूप लोड आहे ना, तर त्यामुळं मला डाटा वापरण्यात येत नाही. म्हणजे मोबाईल खिशातून बाहेर काढायला वेळ नाही, फोनमध्ये बोलत नाही मी कोणाला, ना बहीण कोणच कोणाशीच. स होता मी त्यापासूनच तुम्ही तर उठा उठा चला चला, उठा उठा चला चला हे चालू झालं आहे. 2-4 दिवस झालं. म्हणजे जर असं फास्ट काम उरकण्यासाठी करायला लागलेत, म्हणजे काम जरा फास्ट. मग त्यामुळं काय होतं की बाबा ऊस सरळ आहे, ऊस सरळ असला का तर जोरात तोडता येतो, आणि पडका ऊस असला का म्हणजे एक रस्ता करावा लागतो ना त्यासाठी. करू का बंद मी? काही कळत नाही लाईव्ह सर. काहीच नाही, काहीच नाही. एक सेकंद देखील दम काढेना लाईव्ह. नेटवर्क एक सेकंदासाठी सुद्धा येईना. गोल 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 गोल, सतत गोल, सतत गोल. डोकाआउट झालंय कालपासनं. 2-4 दिवस झालं मोबाईल जास्त वापरण्यात येत नाही, डाटा जसा तसा पडलेला असतोय. मग बिलकुल नाही चालत, बिलकुल नेटवर्क सपोर्ट करत नाही. काय करावं नेमकं?